आज आपण गवारीच्या शेंगाचा ठेचा पाहणार आहोत. तर हे पहा, या प्रकारची अशी गवारीची शेंग म्हणजे आपण ही निसून घेतलेली आहे बारीक तुकडे करून. आणि गवारीच्या ठेच्यासाठी हे पहा अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, जरा कमी तिखट असतात या प्रकारच्या हिरव्या मिरच्या. शेंगदाणे घेतलेले आहेत आणि लसूण घेतलेला आहे. तर त्यासाठी आपण अगोदर की नाही मिरची, गवार, शेंगदाणे हे भाजून घेणार आहोत तिन्ही गोष्टी. चला तर आपण हे भाजून घेऊया. अप्रतिम लागतो हे गवारी शेंगाचा ठेचा. हे मिरच्या आहेत की नाही हे आपण असे तुकडे करून टाकणार आहोत भाजायला. काय होतं मग त्या तडतड म्हणजे उडत नाही आपल्या अंगावरती. तेल न घालता अगोदर आपण हे थोडंसं एक थोडं हलवून घेऊया असे डाग. तर तुम्ही पाहू शकता आपण अगदी मिरच्यांना आहे की नाही तेल न टाकता जर असे असे डाग प डाग पडेपर्यंत भाजून घेतले आहेत. आता यामध्ये काय करायचं, तेल टाकायचं. आता आपण हे तेल टाकून पहा लगेच भाजले आहेत. मिरच्या थोड्याशा साईडला करायच्या आणि यामध्ये आपण ही लगेच गवारीची शेंग भाजून घेणार आहोत. आता यामध्येच आपण लगेच शेंगदाणेही भाजून घेणार आहोत. आता हे अगदी चांगलं भाजून घ्यायचं. आपले काय होतं, गवारीची शेंग, शेंगदाणे हे सगळं सोबतच भाजलं जातं चांगलं. तुम्ही पाहू शकता शेंगदाणे वगैरे सगळं भाजलेलं आहे आणि आपली ही गवारीची शेंग ही भाजलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि ही स्टीलची कढई असल्यामुळे हे काय होतं थोडंसं गरम असते, हे थोडं थंड होईपर्यंत असंच हलवते. आणि आपण हे थोडंसं थंड होऊ देणार आहेत, अगदी एकदम थंड नाही, अगदी थोडं कोमट असतानाच हा ठेचा चांगला होतो. अगदी दोन मिनिटं मी याच्यावरती ना हे झाकण ठेवत आहे. तर पाहू शकता दोन मिनिटं झालेले आहेत. आता आपण हा ठेचा आहे की नाही ठेचून घेणार आहोत, एका खलबत्त्यामध्ये ठेचणार आहोत. हे पहा तुम्हाला दाखवते. तर हे पहा आता आपण हा ठेचा बनवणार आहोत. यामध्ये आपण हे खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहोत.
यामध्ये लसूण आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि अगदी हा ठेचा एक नाही आता हे पहा असा ठेचून घ्यायचा. हे पहा थोडासा खलबत्ता छोटा आहे आणि ठेचा भरपूर झालाय. आपला ठेचा बनवून झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर पाहू शकता तुम्ही हे पहा अगदी भन्नाट बाजरीच्या भाकरी बरोबर आपल्याला हा ठेचा किंवा ज्वारीची भाकरी, पण आवर्जून हा भाकरी बरोबरच ठेचा छान लागतो खाण्यासाठी. म्हणजे आपण हा गवारीच्या शेंगाचा ठेचा केलेला हा बनवून झालेला आहे. याला म्हणजे पुन्हा परतायची किंवा आपण पुन्हा तेल टाकून फोडणी वगैरे द्यायची काहीच गरज नाही. थोडंसं हा ठेचा असाच असतो. आपण अगोदर मिरची गवारी शेंग भाजून घेतलेली आहे. तर हा तुम्हाला म्हणजे आपण जे वरण भात केलेला असतं त्याबरोबर तोंडी लावण्यासाठी म्हणा किंवा मग भाकरीबरोबर हा ठेचा खूप छान लागतो. तर मी आज बनवलेल्या ठेच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा.